आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, माझे सहकारी आणि बालमित्रांनो, आज एक ऑगस्ट लोकशाहीर, समाज सुधारक व लेखक अण्णाभाऊ साठे यांची जयंती. प्रथमतः मी तुम्हाला अण्णाभाऊंच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. तसंच आज लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा स्मृती दिवस, तर त्यांच्याही स्मृतींना विनम्र अभिवादन करतो. मित्रांनो, आपण जर अण्णाभाऊ साठे म्हटलं, हे पूर्ण करू, अण्णाभाऊ साठे म्हटलं की आपल्यासमोर उभे राहतात लेखक अण्णाभाऊ साठे. पण अण्णाभाऊ साठे हे कशा प्रकारचे लेखक होते हे सुद्धा आपण जाणून घेतलं पाहिजे. त्या काळामध्ये माडगुळकर, अत्रे यांसारखे नामवंत लेखक ज्यांनी पूर्ण मराठी साहित्य व्यापून टाकलेलं होतं, अशा काळात अण्णाभाऊ साठेंनी जो बहुजन होता त्या बहुजनाच्या व्यथा आपल्या आपल्या लेखणीतनं अतिशय प्रभावीपणे जगासमोर मांडलेल्या होत्या. ज्याप्रमाणे तीनशे पन्नास वर्षापूर्वी देहूमध्ये संत तुकाराम तुकारामांचा जन्म झाला. संत तुकारामांनी गाथा लिहिली, तिला आपण तुकारामांची गाथा म्हणतो. त्या संत विद्रोही संत तुकारामांनी म्हटलं आहे, बुडती हे जग न देखविती डोळा, बुडती हे जग न देखविती डोळा, म्हणून कडवळा येत असे. की हा जो बहुजन समाज आहे हा अंधश्रद्धा, व्यसनाधीनता, दैववाद यासारख्या गोष्टींमध्ये गुरफटत चाललेला आहे. त्याला आपल्याला बाहेर काढावं लागेल, त्याला आपण मार्ग दाखवावा लागेल, अशी खंत तुकारामांनी आपल्या लिखाणात व्यक्त केलेली होती आणि लोकांमध्ये लोक जागर करण्याचा प्रयत्न संत तुकारामांनी केला होता. त्यावेळी ते संत विद्रोही संत तुकाराम ठरले. तसंच या संताप्रमाणे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगावात गाव कुसाबाहेर मागवाड्यात भाऊ साठे आणि वालुबाई साठे यांच्या पोटी एक आधुनिक तुकाराम जन्माला आला.
आणि त्या आधुनिक तुकारामाने ज्याप्रमाणे तीनशे पन्नास वर्षापूर्वी संत तुकारामांनी लोकजागर केला, त्याप्रमाणेच या आधुनिक आधुनिक तुकारामाने, म्हणजेच आधुनिक तुकाराम म्हणजे कोण, अण्णाभाऊ साठे यांनी बारा बलुतेदार बहुजन समाज, S C, S T, O B C, N T, आदिवासी या लोकांच्या व्यथा आणि वेदना आपल्या लेखणीतून त्यांनी जगाच्या वेशीवर मांडल्या, जगासमोर मांडल्या. अण्णाभाऊ हे सांगायचे की बाबासाहेबांनी या बहुजन समाजाला मानव मुक्तीचा लढा लढण्यास सांगितलेला आहे आणि हा जो बहुजन समाज आहे हा आंबेडकरांनी सांगितलेल्या गोष्टींचं पालन करतोय आणि एक प्रकारे परिवर्तनाची क्रांती घडवतोय. या क्रांतीने समाज व्यवस्था बदलेल म्हणून अण्णाभाऊ म्हणतात, जग बदल घालून घाव, जग बदल घालून घाव, सांगून गेले भीमराव. या विषमतावादी मानसिकतेचं जग बदललं पाहिजे. गुलामगिरीच्या या चिखलात, आता कसली गुलामगिरी आपण म्हणू, गुलामगिरी गुलामगिरी कसली? आज सुद्धा आपल्या देशामध्ये बहुजन समाज सहा हजार सातशे त्रेचाळीस जातींचा हा देश आहे. या इथं पंथ आहेत, संप्रदाय आहेत, लिंग आहेत, अशा विविधतेने नटलेला आपला देश इतर जगाच्या कुठल्याही पाठीवर नसेल असा आपला देश. पण तरी सुद्धा इथं कर्मकांड आहेत, तरी सुद्धा इथं जातीभेद आहे आणि तो जातीभेद अण्णाभाऊ साठेंना मान्य नव्हता. त्यांना वाटायचं की विषमतेचं राज्य गेलं पाहिजे आणि समताधिष्ठित मानसिकतेचं राज्य निर्माण झालं पाहिजे. म्हणून त्यांनी आपल्या लिखाणात लिहिलं होतं, गुलामगिरीच्या या चिखलात ऋतून बसला का ऐरावत, गुलामगिरीच्या या चिखलात ऋतून बसला का ऐरावत, अंग झाडून निघ बाहेरी, घे बिन्नी वरती घाव, जग बदल घालून घाव, सांगून गेले मला भीमराव. अतिशय सुंदर अशी कल्पना केलेली, सुंदर कसं रूपक आहे. अण्णाभाऊ म्हणतात ह्या वाक्यामध्ये, गुलामगिरीच्या या चिखलात ऋतून बसला का ऐरावत. ऐरावत म्हणजे काय? हा जो बहुजन समाज आहे, S C, N T, O B C, आदिवासी, किंवा अठरा पगड जाती, हा जो बहुजन समाज आहे हा पंच्याऐंशी टक्के बहुजन समाज आपल्या भारतामध्ये आहे. आणि हा पंच्याऐंशी टक्के बहुजन समाज हा त्या हत्तीसारखा त्या चिखलात, गुलामगिरीच्या चिखलात रुतून बसलेला आहे. आणि ह्या गुलामगिरीचा चिखल कोणता? अंधश्रद्धा, व्यसनाधीनता, तसंच कर्मकांड, दैववाद ह्यासारख्या गोष्टींमध्ये अडकून बसलेला आहे. तर ह्या चिखलातनं बाहेर निघण्यासाठी अण्णाभाऊ साठे लोकांना सांगतायत. अण्णाभाऊ साठे यांचं हे बदलाचं तत्वज्ञान होतं. अण्णाभाऊ साठे म्हणतात की मी लिहिल्याशिवाय राहूच शकत नाही, मी जर लिहिलं नाही तर माझे हात शिवशिवतात. अण्णाभाऊ साठे, आपण काय करतो, कुठलाही महापुरुष असला त्या महापुरुषाला काय करतो आपण, एका धर्म आणि जातीच्या भिंगातनं आपण पाहण्याचा प्रयत्न करतो. मग ते शाहू असेल, शाहू महाराज असतील, शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, यांना एक धर्माच्या आणि जातीच्या भिंगातनं पाहण्याचा आपण प्रयत्न करतो. पण अण्णाभाऊ साठे यांचं लेखन तसं नव्हतं, कारण जगभराचं साहित्य असं सांगतं की या राज्यात राज्यक्रांती जेव्हा घडते, मग ती अमेरिकेची असो, क्युबाची असो, जर्मनीची असो, फ्रेंचची असो की भारतीय स्वातंत्र्याची असो, ही राज्यक्रांतीचा जो पाया आहे, जो मूळ आहे, ते लेखणी म्हणजे लेखन म्हणजे साहित्य आहे. साहित्य हे क्रांतीचं गूढ आणि बंडाचं मूळ असतो, हे असं अण्णाभाऊंचं मत होतं. अण्णाभाऊंचं एक सुंदर असं गाणं, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होते हो काही. आता आपल्याला हे आपल्याला कळत नाही की याचा अर्थ काय. महाराष्ट्राचा लढा लढला गेला आणि संयुक्त महाराष्ट्र हा एकोणीसशे साठला निर्माण झाला. त्यावेळेस आता यांनी जी कल्पना केली की माझी मैना गावावर राहिली, मैना म्हणजे कोण, पण कोणाची ते माहित नाही. मैना म्हणजे आजचं निपाणी गाव जे कर्नाटकमध्ये आहे. मैना म्हणजे काय? आजचं निपाणी गाव जे कर्नाटकमध्ये आहे. आणि नवरा म्हणजे कोण, तर महाराष्ट्र. पूर्वी महाराष्ट्र आणि ते निपाणी गाव जोडलेलं होतं, पण जेव्हा एकोणीसशे साठ मध्ये संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली त्यावेळेस ते निपाणी गाव हे कर्नाटकात गेलं आणि ते कर्नाटक गेल्यानंतर तिथले वीस लाख जे मराठी नागरिक आहेत त्यांच्या भावना आणि व्यथा या अण्णाभाऊंनी त्यांच्या ह्या गाण्यात मांडलेल्या आहेत की माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती हो काहिली. असे सुंदर अशी त्यांनी रूपक या ठिकाणी केलेलं होतं. अशा या थोर विभूतीस माझा मानाचा मुजरा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.